वर्धापन दिवस शिवसेनेचा जेव्हा आपल्या संघटनेला एकूण साठ वर्ष पूर्ण झाली त्या वर्धापन दिवशी आपल्या पक्षाचे मुख्य नेते सन्मान्य शिंदे साहेबांनी एक मीटिंग घेतली आणि त्या मध्ये असं ठरलं की प्रत्येक जिल्ह्याला शिवसेनेचे दोन मंत्री येणाऱ्या जिल्हा परिषदेसाठी पंचायत समित्यांसाठी किंवा इतर सगळ्याच निवडणुकीसाठी त्या त्या जिल्ह्यातल्या संघटनेला शिवसेनेला कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्यांना कुठल्या अडी अडचणी असतील त्यासाठी ते स्वतः लक्ष देतील कारण का आता निवडणुकीला जास्त दिवस राहिलेलं नाही आणि म्हणून आज सन्मान्य उदयजी असतील सन्मान्य भरतजी असतील आपल्या जिल्ह्यामध्ये आगामी निवडणूक आणि त्या निवडणुकीच्या माध्यमातून शिवसेनेला कसली अडचण होता कामा नाही यासाठी ते दोघं सन्मान्य शिंदे साहेबांच्या सांगण्यावरून आपल्या जिल्ह्यामध्ये इकडे आलेले आहेत मी मनात असून त्यांचं स्वागत करतो आज कायम आपण जे काय समोर चित्र बघताय हे काय सहज उभं राहिलेलं नाही यासाठी अनेक खस्ता खायला लागलेले आहेत अनेक गोष्टी कराव्या लागलेल्या आहेत अनेकांचे मनोगत इकडे आपण ऐकले आपण काही प्रमाणामध्ये सीट मागितल्या पण संघटना किती मजबूत आहे आपण संघटनेमध्ये कुठे आहोत गावामध्ये गावा कुठे आहोत हे बघण्यासाठी आजचे नेते इकडे आलेले त्यांना सगळं माहिती आहे असं समजू नका ते असे झाले त्याला सगळं माहिती सामंत साहेब इकडे पालकमंत्री राहिलेले नावानी चेहऱ्याने अनेकांना इकडे ओळखतात खरोखरच मागच्या सहा महिन्यामध्ये माझ सोडून द्या पण बसलेल्या सगळ्यांनी ही संघटना उभी करायला एवढी मेहनत घेतली की त्या मेहनतूला दोन नाही आज सर्वात जागृत संघटना म्हणून जर या जिल्ह्यामध्ये कुठली संघटना काम करत असेल तर ती शिवसेना आहे आम्हाला काय साहेब सांगावं लागत नाही हे सगळं शिंदे साहेबांच्या प्रेमापोटी चाललेलं आहे शिवसेनेच्या प्रेमापोटी चालले आज चीन गर्दी साहेब आपण हो की चू नाही केलं कोण कारण का ते शिवसेनिक म्हणून बसले शिवसेना म्हणून आले त्यांना कसली अपेक्षा नसते साहेब त्यांना कसली अपेक्षा नसते येणाऱ्या निवडणुकीमध्ये साहेबांनी म्हणजे शिंदे साहेबांनी वर्धापन हो दिवसाच्या भाषणामध्ये याचा उल्लेख केला होता की आता ज्या निवडणुका येतील त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी साहेब ते जेवढे आपल्यासाठी झटले तेवढे आपण आता त्यांच्यासाठी झटलं पाहिजे तर अशा मीटिंगचा फायदा होईल कारण का शिवसेना सिंधुदुर्ग हे नाटक आत्ताचं नाही वर्ष वर्षांचं आहे हे सगळे जिवंत गावागावामध्ये सगळे असेच दिसले तरी प्रत्येक एकदा गावात घुसला तर समोरच्याचा छेडा घेऊनच परत ठेवत नाही भावाची जीवाभावाची आहे साहेब मागणारी काही नाही सहा महिने आम्ही बघतोय साहेब कोणाला बोलवावे तसं लागलं नाही सावंत साहेब एक कुठूनही दिसतात उभे राहिले स्वतः लोक शिवसेनेमध्ये येत आहेत नजर केली तो शिवसेनेमध्ये येतोय अशी परिस्थिती मागच्या सहा महिन्यामध्ये आपण इथे उभी केली मोठं योगदान सन्मान आपले मुख्य नेते शिंदे साहेबांचं सा। त्यांच्या कार्याच आहे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जे अडीच वर्षामध्ये कार्य केलं काम केलं हा त्याचा फायदा साहेब आम्हाला मिळतो कुठे आम्हाला कन्व्हिन्स करावं लागत नाही की तुम्ही का शिवसेनेमध्ये यावं शिवसेनेमध्ये गेल्यावरच आपलं काम होईल का हे प्रत्येकाला माहित असल्यामुळे प्रत्येक माणूस शिवसेनेकडे बोलतो आणि म्हणून साहेब आज काय जास्त बोलायला ना नाही मी अनेक वेळेला आपल्या समोर बोललेलो आहे आज आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे आज आपण तुम्ही आम्हाला काय घ्यायला आलात हे आम्हाला ऐकायचं आहे कारण का साहेब खरोखरच या जिल्ह्यामध्ये जे काम चालू आहे ना म्हणजे पक्षाने आमच्या सगळ्यांचं आमचं सोडून माझं सोडून सगळ्यांचं कौतुकच केलं पाहिजे एवढं काम या मतदारसंघामध्ये शेखरगट साहेबांच्या मतदारसंघामध्ये चालू आहे या जिल्ह्यामध्ये जे आपण काम बघताय ते गावागावामध्ये तळागाळापर्यंत आणि सिस्टम बसवलीच आहे नुसतं कोणतरी सांगतोय म्हणून आपण काय करत नाही सिस्टमॅटिक काम चालू आहे ज्या जिल्हा परिषदेमध्ये ज्या पंचायत समितीमध्ये दोन दोन तीन तीन चार चार उमेदवार आहेत घेरले जात आता कोण असेल थोडेच राहिले पण मी तुम्हाला सांगतो साहेब आपल्याला सगळ्यांनाही सांगतो जे आज जे विरोधक आपल्या समोर पत्रकारांच्या समोर जे कोण बोलतात ना त्यापैकी नव्वद टक्के लाभार्थी हे आमच्या उदय सामंत साहेबांचे लाभार्थी आहेत कुठे जाणार आहेत म्हणून तुम्ही तुमची जागा भक्कम करा ते कधी येऊ शकतात लक्षात ठेवा कोणच तिकडे जे आहेत ना ते आपल्या रीतच्या बाहेरच्या नाहीयेत ते आता बोलूच येत पण नंतर काय काय बोलतात त्याला महत्व जास्त आहे आणि म्हणून सांगतो ही शिवसेनेमध्ये जी रांग लागली आहे ना मला तर गोबावले साहेब विचारत होते बाजूला गेलेस तो कसा आहे येणार आहे साहेब अच्छा मग तो येईल साहेब सगळे येणार आहेत तुम्ही काहीच काळजी करू नका ही जी संघटना आपण उभी करतो ना साहेब निलेश इथे असावा नसावा दत्ता सामान इकडे असावे नसावे पण ही संघटना पुढची शंभर वर्षे ठेवली पाहिजे आणि एक नंबरची संघटना या जिल्ह्यामध्ये राहिली पाहिजे ह्याच्यासाठी साहेब हा प्रयत्न चाललाय कोण मंत्री बनावा मुळीच नाही आमदार की राहावी ही नाही आणि म्हणून स्पर्धाच नसल्यामुळे साहेब ही जीवा भावाची संघटना कुठेतरी काम जिंकलं पाहिजे लोकांना काम अपेक्षित असतं काम जिंकलं तर संघटना जिंकेल या एकाच फक्त उद्देशाने आम्ही काम करतोय साहेब बाकी दुसरा आमच्या मनामध्ये आम्हाला तो शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावर आनंद बघायचा आहे साहेब झेंडा पडा आपला शिवसेनेचा हा देवा हे जेव्हा टी व्ही वर दिसले आपल्या साहेबांना जो आनंद होईल ना साहेब तो आनंद बघायचा आहे म्हणून हे सगळं चाललंय म्हणून ही सगळी धडपड चालली आहे आणि म्हणून हरलापूर साहेब मला माहित नाही जिंकली माझी शिवसेनाच पाहिजे याच्यासाठी आणि म्हणून आपण सगळे इकडे जमलात आज आपण आला आपण नेहमीच आमच्यावर कृपादृष्टी आपण ठेवलेली आहे अशीच कृपादृष्टी अजून कृपादृष्टी आमच्यावर आपण नेहमी ठेवावी गोपाले साहेब आपल्यालाही सांगतोय आपल्याकडे पण खान आहे खारलँड मात्र आपल्याकडेही आहे आणि आमच्याकडे भरपूर खानल्यांची जमिनी आहेत आणि संघटनेमध्ये आपला आवाज आज आमचा सिंधुदुर्ग जिल्हा ऐकणार आहे असं टीव्हीवर बघून आहोत पण आज सिंधुदुर्ग समोर आपण बोलणार आहात म्हणून जास्त वेळ आपल्यामध्ये आणि आमच्या लोकांमध्ये होणार नाही आपण आला परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो नितेच आमचं जय हिंद जय महाराष्ट्र